तुझं आणि प्रियाचं नातं, तुमच्या नात्यातलं ते तुला काय वाटतं की तो एक काय म्हणतात, तो एक ग्लॅमर असलेली एक अशी कोणती गोष्ट आहे जी तुम्ही डेट करत होतात तेव्हापासून ते आत्तापर्यंत कॉन्स्टंट आहे?
आम्ही आम्ही जसे आहोत तसेच जगतो आहोत. आमच्यात काहीच बदल नाही असं मला वाटतं.
नमस्कार, मी मधुरा शिधाई आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. अलीबाबा आणि चाळीशीतले चोर हा नवा कोरा सिनेमा आपल्या भेटीला येणार आहे लवकरच आणि त्यानिमित्ताने माझ्याबरोबर आहे सगळ्यांचा लाडका umesh kamat. हाय, कसा आहे?
हाय, कसा दिसतोय? तसाच आहे.
चाळीशीतला वाटत नाहीये, असा दिसतोय.
<laughs> Thank you thank you.
बरं, ट्रेलर आत्ता आपण बघितला, सगळ्यांनी एकत्र पाहिला, फार धमाल आली बघताना आणि जाणवलं की काहीतरी एक वेगळं बघायला मिळणार आहे. हे फक्त एक मला वाटतं एक झलक होती. आणि चाळीशीतले चोर हे जे नाव आहे इतकं वेगळं आहे. मला सांग, ज्यावेळेस पहिल्यांदा सिनेमाचं नाव कळलं आणि तुझ्या भूमिकेचं एक ब्रीफ तुला कळलं, पहिलं डोक्यात काय आलं होतं?
खरं सांगू का, मला हे नाटक माहिती होतं, मी पाहिलं होतं हे नाटक. पण आदित्यचा जेव्हा मला फोन आला, जेव्हा हे सिनेमा करायचं ठरलं तेव्हा, की ह्याचा सिनेमा आम्ही करतो आहोत, अर्थात ते वेगळ्या आहेत दोन गोष्टी आणि हेही कास्ट आहे आणि मला वाटतं हे कॅरेक्टर तू करावंस, तर मला प्रचंड आनंद झाला आणि एक्साइटमेंट. मी मी I think पुण्यावरून मुंबईला ट्रॅव्हल करत होतो, मी गाडीत फोन घेतला त्याचा, तर मी खूप एक्सायटेड होतो तेव्हा. म्हटलं अरे काय सांगतो, मला करशील का? म्हटलं अरे करशील का काय विचारतोस, मला नक्की आवडेल करायला, कारण ह्या टीम बरोबर काम करणं ना हीच एक वेगळी पर्वणी आहे असं मला वाटतं. आणि तेच घडलं आमच्या पूर्ण प्रोसेसमध्ये. कधी सिनेमा सुरू झाला कधी संपला हे आम्हाला कळलं नाही. आम्ही सगळे एकत्र असलो तरी प्रत्येक जण प्रत्येक सीनमध्ये नाही आहे, प्रत्येकाचे काहीतरी कॉम्बिनेशन्स आहेत. सो आमचे कॉमन डेट्स एक पाचच होत्या, बाकी सगळेजण वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळ्या लोकांबरोबर काम करत होते. पण तरीही ते ज्या पद्धतीने सगळं जुळून आलं आणि सगळं शूट कंप्लीट झालं, आम्हाला असं वाटलंच नाही की आम्ही सिनेमा शूट केला. सो मला असं वाटतं की मला तो फोन आठवतोय जेव्हा पहिल्यांदा आदित्यचा फोन आला तेव्हाची एक्साइटमेंट आणि आत्ता आज ट्रेलर लॉन्चची एक्साइटमेंट सेम आहे.
क्या बात आहे. आणि ट्रेलरमध्ये तुझं वाक्य आहे की ज्यावेळेस आपण बायकोच्या मैत्रिणीला वहिनी म्हणायचं सोडून देतो तिथे समजायचं की काहीतरी वेगळं आहे. मला सांग, खऱ्या आयुष्यामध्ये बायकोच्या मैत्रिणींना काय म्हणतोस?
त्यांच्या नावानेच हाक मारतो, <laughs> वहिनी वगैरे म्हणत नसतो मी, ते वय नाही माझं वहिनी वगैरे म्हणण्याचं.
पण ही जी गोष्ट आहे ती चाळीशीच्या पुढच्या, म्हणजे चाळीशीच्या पुढे असलेल्या सगळ्यांची आहे. मला सांग, आता तू चाळीशीत अजून आला नसशील किंवा जर का आसपास असशील, तुझं काय ठरलं आता की चाळीशीच्या नंतर मला ह्या ह्या गोष्टी करायच्या आहेत?
<laughs> मला असं वाटतं आकडा हा फक्त म्हणण्यासाठी असतो. तुम्ही चाळीशीत विशीचं जगू शकता तुम्ही, विशीत साठीचंही जगू शकता. तुमचा चॉईस आहे. तुमचं मन किती वयाचं आहे ना, that matters. मला चाळीशीत जर मला विशीसारखंच जगायचं असेल तर मी जगू शकतो, त्याचं मला काहीच वाटत नाही. सो मी चाळीशीत असलो, मी पन्नाशीत असलो, मी सा साठीत असलो, मी कुठल्याही वयात असलो तरी मला विशीतलं आणि तिशीतलं जगायला आवडेल. अर्थात विशीतलं तिशीतलं जगायला आवडेल म्हणजे काय, रादर तुम्ही मला असं वाटतं की जसं जसं वय वाढतं ना तसं तुम्ही अनुभव घेता आणि त्याने तुम्ही जास्त छान जगता. तुम्हाला अनेक गोष्टी एक्सप्लोर झालेल्या असतात, कळलेल्या असतात, तुम्ही अनुभव घेतलेला असतो, त्यामुळे त्यातलं जे छान असतं ना तेच तुम्ही जगत राहता आणि तुम्हाला तेच जगावंसं वाटतं. आणि ज्या काही वाईट गोष्टी घडलेल्या असतात त्यातनं आपण ताल तावून चुलाखून निघालेलो असतो, त्यामुळे त्याचा इम्पॅक्टही कमी झालेला असतो की आपल्याला असं अरे बापरे आयुष्यात असं काहीतरी घडलं असं काही राहत नाही. त्याचा इम त्याचा जो इम्पॅक्ट असतो तोही आता हळूहळू कमी होत असतो. सो माझं एकच म्हणणं आहे, वय काही असो, नंबर काही असो, तुम्ही आयुष्य एन्जॉय केलं पाहिजे.
क्या बात आहे. ह्याच्यामध्ये अजून असंही एक वाक्य आहे की नवरा बायकोच्या नात्यातलं ते जे ग्लॅमर असतं ते अनेक वर्षानंतर सुद्धा टिकून राहिलं पाहिजे, अशा अर्थाचं एक वाक्य आहे. तुझं आणि प्रियाचं नातं, तुमच्या नात्यातलं ते तुला काय वाटतं की तो एक काय म्हणतात, तो एक ग्लॅमर असलेली एक अशी कोणती गोष्ट आहे जी तुम्ही डेट करत होतात तेव्हापासून ते आत्तापर्यंत कॉन्स्टंट आहे?
आम्ही आम्ही जसे आहोत तसेच जगतो आहोत, आमच्यात काहीच बदल नाही असं मला वाटतं. वयानुसार जो काही झालेला असेल, अनुभव जसं मी म्हटलं तसं अनुभवाने जो काही बेटर होत गेला असेल तोच आहे. पण अदरवाईज आम्ही असं ठरवून काहीच वागत नाही की आज चला आपण ग्लॅमरस कपल म्हणून वागूया, त्यामुळे त्याच्यासाठी काय करायला पाहिजे तसं आपण करूया, असं काहीच नाही. आम्ही जसे आहोत तसेच राहतो. आम्ही आम्हाला एकत्र घरची कामं करायला आवडतात, आम्ही ती करतो. आम्हाला एकत्र व्यायामाला जायला आवडतं, आम्ही ते करतो. ती बिझी असेल तर मला एकट्याने जे करायला आवडतं ते मी करतो. मी बिझी असेल तर तिला एकट्याने एकटीला जे करावं असं वाटतं ते ती करते. आम्ही एकमेकांना स्पेस देतो, आम्ही एकमेकांना एनकरेज करतो, एकमेकांना काही शेअर करायचं असेल ते आम्ही करतो. सो मला वाटतं आम्ही जसे आहोत तसे आम्ही जगतो. So that is very important आणि तेच महत्त्वाचं.
क्या बात आहे. मला वाटतं हे ऐकून मी आणि काय हवं असं म्हटलं पाहिजे.
ते आता फिल्मचं प्रमोशन चाललंय.
मगाशी मगाशी दादा असं म्हणाला की बऱ्याच वर्षानंतर लग्नाच्या असं आपल्याला कधी कधी वाटायला लागतं की नको, अविवाहित असलेला माणूस जास्त सुखी असतो. इतकी वर्ष झालेत आता तुमच्या लग्नाला, त्यानंतर लग्नानंतरचे काय अनुभवाचे बोल काय आहेत तुझे?
<laughs> हे बोल नक्कीच नाही आहेत की अविवाहित असताना मी मला असं वाटतंय की प्रत्येकाच्या अनुभवानुसार त्या गोष्टी ठरतात. सो माझा अनुभव असा आहे की मी लग्न झालंय तरी मला असं हा अनुभव तरी अरे यार उगाच लग्न केलं असं मला अजिबात वाटत नाही. त्याचे फायदे तोटे सगळं असतं. सो आपण फायदेच घ्यायचे असतात, फक्त तोट्यांकडे लक्ष द्यायचं नसतं आपण.
Combo pack.
<laughs> So आणि मी विवाहित असलो तरी वाटतोय का विवाहित असल्यासारखा जगतोय असं, मी बिनधास्त जगतो. सो मला असं वाटतंय तुम्ही प्रत्येक गोष्टीतली पॉझिटिव्ह गोष्ट घ्यायला पाहिजे. आणि प्रत्येक फक्त नवरा बायको नाही, मला तसं वाटतंय की प्रत्येक रिलेशनशिपमध्ये सुद्धा ना काहीतरी पॉझिटिव्ह निगेटिव्ह असतं. कोणीतरी आपल्याला मित्र पण काही काही गोष्टी त्याच्या खटकत असतात, आवडत नसतात, पण काही गोष्टी चांगल्या असतात. सो आपण त्याच्यासाठी तो मित्र असतो आपल्या आयुष्यात. अं, नातेवाईक तर असतातच, जे ब्लड रिलेशन त्याला तुम्हाला चॉईस नसतो. मित्रांना चॉईस असतो, बायकोला चॉईस असतो, जर स्वतःहून ठरवलं असेल लग्न तर, अरेंज मॅरेज झालं असेल तर नाही. पण पण अदरवाईज मला असं वाटतं तिथे तर तुम्ही बदलू शकत नाही ना ती. आज मा-, मला ही मामी आवडत नाही, ही माझी मामी आजपासून नाहीत, असं नाही होऊ शकत. तुम्ही त्याच्या सकट सगळे एक्सेप्ट करता. तसंच मला असं वाटतं नवरा बायकोच्या बाबतीत सुद्धा आहे. आणि आपण पॉझिटिव्ह गोष्टींकडे अंडरलाईन करायला पाहिजे, त्याचा आनंद जास्त व्यक्त केला पाहिजे, ना की ज्या काही गोष्टी खटकत असतील त्या मोठ्या केल्या पाहिजेत. ज्या खटकत आहेत त्याचकडे तुम्ही बघत राहिलात ना तर तुमचं नातं डिस्टर्ब व्हायला लागतं. ज्या पॉझिटिव्ह आहेत त्या गोष्टी एन्जॉय केल्यात आणि आनंद त्याचा व्यक्त केला, तुमचं नातं छान राहतं.
तुमच्या सिनेमाचं जे पोस्टर आहे आणि त्यातल्या तुमच्या भूमिका, तर त्या पोस्टरवर एक तुमच्या हातात पाटी आहे सगळ्यांच्या आणि प्रत्येकाच्या पाटीवर नाव, गुन्हा आणि वय लिहिलेलं आहे. मला असं वाटतं की आपण जेव्हा तरुण असतो किंवा जेव्हा आपण नवीन नवीन काहीतरी करत असतो तेव्हा बरेचदा आपल्याकडून सुरुवातीला चुका होतात किंवा काही गोष्टी आपल्याकडून अशा होतात की पुढे जाऊन आपल्याला असं वाटतं की नाही नाही हे तेव्हा नाही केलं पाहिजे होतं. आता आयुष्याच्या ह्या टप्प्यावर आल्यानंतर अशी तुला तुझ्या तरुणपणामधली कोणती गोष्ट वाटते की ती तुझ्या लेखी गुन्हा होती?
गुन्हा होता?
गुन्हा किंवा ते मी नाही केलं पाहिजे, म्हणजे चूक झाली असं वाटतं, ते कशाच्याही बाबतीत असू दे.
अरे बापरे, असं पटकन नाही मला. मला असं वाटतं की जे केलं ते त्यामुळेच मी आज असा आहे. न-, हा, मी मला ना खरं तर एखादं वाद्य शिकायचं होतं, मी प्रयत्न खूपदा केला पण मी खूप सिरियसली ते घेतलं नाही. हा मला वाटतं की मी गुन्हा केलाय, की ते मी जर वेळच्या वेळी सिरियसली घेतलं असतं, अजून सिन्सिअरली मी त्याच्याकडे लक्ष दिलं असतं आणि एखादं वाद्य शिकलो असतं तर I be more happier than. त्यामुळे मला वाटतं ते शिकलो नाही, that is a गुन्हा.
मला वाटतं ती ही तुझी इच्छा नाटकाच्या निमित्ताने हळूहळू पूर्ण होतीये की तू गिटार वाजवताय ते तुला.
हो, मला <laughs> राईट, पण ते खोटं खोटं वाजवायला लागतंय, का खरं वाजवता आलं असतं तर मी शिकलो असतो तर मी खरं वाजवू शकलो असतो ना. सो ते एकच आहे.
क्या बात आहे, खूप मस्त वाटलं मला गप्पा मारून. जाता जाता तुझ्या स्टाईलमध्ये काय हटके अपील करायला आवडेल?
हटके वगैरे काही नाही, नेहमीसारखंच मी म्हणेन की प्लीज मराठी एकोणतीस मार्चला आमचा हा चित्रपट प्रदर्शित होत आहे. थिएटरला जाऊन प्लीज चित्रपट पहा, कारण तुम्ही थिएटरला गेलात तर प्रोड्युसरनी जो काय खर्च केला आहे तो भरून निघेल आणि म्हणून त्याला दुसरा चित्रपट करावा असं वाटेल. तुम्ही नाही गेला तर तो म्हणणार की अरे यार सिनेमा चालत नाही, मग आता कमी बजेटमध्ये प-, सिनेमा करा. तो सिनेमा बनवणारच आहे कारण तो प्रोड्युसर आहे, पण तो मग कमी बजेटमध्ये बनवा, मग कमी दर्जाचे चित्रपट तुम्हाला पाहायला मिळणार. सो त्याच्यापेक्षा चांगले दर्जाचे चित्रपट पुढे सुद्धा बघायचे असतील तर थिएटरला जाऊन सिनेमा पहा.
क्या बात आहे, खरंच हटके होतं. Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा. Thank you. Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.